ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी आहे ती ती म्हणजे तिसऱ्या टप्प्याचं मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते आतापर्यंत साधारणतः देशभरात दहा टक्केच मतदान झालेलं आहे. एक महत्त्वाची बातमी, सकाळी अकरा पर्यंत नऊ पूर्णांक अडतीस टक्के राज्यात मतदान झालंय, तर जालन्यात नऊ पूर्णांक तेवीस टक्के, औरंगाबादमध्ये नऊ टक्के इतकं मतदान झालंय. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी थेट जाणार आहोत. आमचे प्रतिनिधी बारामती इथे आहेत नितीन पाटणकर आणि अश्विनी ह्या पुणे इथून आहेत. सगळ्यात अगोदर मला नितीनकडे जायचंय. नितीन, बारामतीमध्ये साधारणतः किती टक्केवारी दिसते, किती उत्साह दिसतोय मतदानाचा?
मधुरा, देशाची आणि राज्याची स्थिती पाहिली तर बारामतीमध्ये मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे असं म्हणावं लागेल. बारामतीमध्ये सकाळी सात पासून मतदारांच्या रांगा दिसत आहेत, त्यामुळे अकरा वाजता बारामतीची जी प्रोग्रेसिव्ह आकडेवारी आलेली आहे त्यानुसार साडे सतरा टक्के मतदान झालेलं आहे आणि त्यामध्ये साधारणतः दीड ते दोन टक्क्याची अजून वाढ होऊ शकते. म्हणजे साधारणतः वीस टक्के मतदान अकरा वाजेपर्यंत बारामतीमध्ये झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म
देशाची राज्याची परिस्थिती पाहायला नक्कीच हे उत्साहवर्धक वातावरण आहे असं म्हणावं लागेल. आणि बारामतीमध्ये यावेळेस अतिशय चुरशीची लढत आहे. भारत भाजपनं कांचन कुल यांना उमेदवारी देत आणि संपूर्ण ताकद लावत सुप्रिया सुळे आणि पवार कुटुंबियांसमोर आव्हान उभं केलेलं होतं.
खरंय. हम्म
त्यामुळे यावेळेस बारामतीमध्ये मतदानाची टक्केवारी निश्चितपणे वाढेल असं विश्वास व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर आपण पाहिलं खुद्द अजित पवार यांनी सकाळी सात वाजता बारामतीतल्या काटेवाडीमध्ये मतदान केलेलं आहे.
हम्म बरोबर.
त्यांच्याबरोबर त्यांचे कुटुंबीय होते, त्यांचे भाऊ, बहीण, त्यांच्या पत्नी, त्याचबरोबर ऐंशी वर्षांची त्यांची आई देखील होती आणि त्यांच्या आईनीच काटेवाडीतलं हे पहिलं मतदान केलेलं आहे.
हम्म
त्यानंतर सुप्रिया सुळे असतील, पार्थ पवार असतील, त्याचबरोबर रोहित पवार असेल, या सर्व पवार कुटुंबियांनी आज बारामतीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि ते पुन्हा मतदारांच्या भेटीगाठी किंवा मतदान कसं होतं या पाहण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे बारामतीमध्ये चुरशीची लढत, दोन्ही पक्षांनी लावलेली ताकद, यामुळे मतदानाचा टक्का वाढेल असं दिसत आहे.
अगदी खरंय. हम्म अगदी. अर्थातच चुरशीची लढत आहे बारामतीमध्ये आणि जसं मगाशी अजित पवार यांनी म्हटलेलं की बारामती आमचीच आहे, हा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला होता बोलताना. नितीन, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपल्यासोबत अश्विनी पवार ह्या पुण्याहून आहेत. अश्विनी, पुण्यामधली लढत जी आहे ती अतिशय रंगतदार आहे, मात्र मतदानाची टक्केवारी सध्या किती आहे? मतदार राजा बाहेर पडतोय का, मतदान करतोय का?
मधुरा, पुण्याचा जर आपण विचार केला तर पुण्यामध्ये अकरा वाजेपर्यंत बारा पूर्णांक सहासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. त्याच्यामध्ये जर पहिल्या टप्प्याचा विचार केला तर नऊ वाजेपर्यंत मतदानाची जी आकडेवारी आहे ती काहीशी कमी होती, मात्र नऊ नंतरची मतदानाची आकडेवारी आहे ती वाढलेली आहे. कोथरूड लोकसभा विधानसभा मतदारसंघ जे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मतदान आतापर्यंत झालेलं आहे आणि सगळ्यात कमी मतदान जे आहे ते वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघात झालेलं आहे. आणि आता खरं तर मी पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आहे, या ठिकाणी गर्दी आहे, तरुण असतील किंवा वृद्ध असतील रांगा लावून या ठिकाणी मतदान करताना दिसत आहे. त्याचबरोबर वृद्धांना उन्हाचा कुठला त्रास होऊ नये यासाठी निवडणूक अधिकारी देखील लक्ष देत आहेत. त्यांना व्हीलचेअर्सपासून त्यांना रिक्षाची देखील काही ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे, कारण की काही जे काही जी मतदान केंद्र आहेत ती टेकडीवरती आहेत किंवा काही मतदान केंद्र जे आहेत तिथून तिथपर्यंत गाड्या जाऊ शकत नाहीयेत.
हम्म
त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडून मतदान करावं यासाठी पूर्ण काळजी जी आहे ती प्रशासनाने घेतलेली दिसते. मात्र आता उन्हाचा जो तडाखा आहे तो आता पुण्यामध्ये वाढलेला आहे, त्यामुळे दुपारनंतर खरं चित्र आपल्या पुढे येणार आहे.
खरंय.
दुपारनंतर किती मतदान होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि आपण या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करूयात की मतदान करा, बाहेर पडा, असंच आवाहन आज सकाळपासून जे कलाकार असतील, बाबासाहेब पुरंदरे असतील किंवा जे नेते आहेत ज्यांनी आज सकाळपासून मतदान केलं ते देखील आज जनतेला, पुणेकरांना करत आहेत.
हम्म खरंय.
मधुरा.
अगदी अगदी अश्विनी, धन्यवाद हे एकूणच चर्चेबद्दल. नितीन, आपले देखील धन्यवाद.